बोल दे बोल दे क्या बोल रहा है बोल दे बोल दे चौके पे बोल दे बोल दे बोल दे बोल दे चौके पे गाड़ी बोलूं देते हैला सत्य शांति आत्मिक मानव जो गागागिरी करता है ले बोल दो बोल दो तेरी मोटा मैग और इसका और इसका मोटा टिक नीचे गाना ये डॉक्टर में नहीं जाता ये डॉक्टर हॉस्पिटल जा रहे ले तेरी हर ऐसे पहले भी करता है मेरे संग पहले भी आई है ये कर चुका है तेरे

त्याच्यात पुढे वसलेली व्यक्ती महिला व्यक्तीने बेल्ट घातला नव्हता निदर्शनास आल्या आणि त्यांनी हाताने थांबवण्याचा इशारा केला परंतु सदर ही कार थांबली नाही त्यावेळेस कारही अंमलदाराच्या समोर जाताना त्याने वेळा वाकडा असा इशारा केला आणि पुढे जाऊन कार थांबली त्यानंतर त्या कारमधनं महिला त्या पाठीमागे बसलेले एक पुरुष आणि चालक अशी तिघही उतरून चा आमचे जे पोलीस अंमलदार कर्तव्य करत होते वाहतुकीचे नियमन त्यांच्याजवळ आले आणि त्यांच्याशी हुज्जत काढू लागले की एका फोटो निकाल काय क्याय असं वगैरे शिवी गाळ अपशब्द आणि आमच्या अंमलदार कर्तव्य करीत असताना त्याची कारवाई करत असताना त्यांनी महिलेने त्यातल्या एका महिलेने आमच्या त्या अंमलदार याच्या छातीवरती धक्का मारला तसेच गालाने चापट मारले आणि अतिशय अपशब्द घाण्याचे शब्द